नमस्कार. मराठी साहित्य कला व सेवा आणि शोध आनंदाचा फाउंडेशन आयोजित आजच्या 18व्या कवी संमेलनात सर्वप्रथम आपल्या इथे सर्व कविमित्रांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कवितेचं शीर्षक आहे, होय भारत माझा देश आहे. होय भारत माझा देश आहे. होय भारत माझा देश आहे. वैविध्यतेत एकता, अखंडता, बंधुत्वता, सौख्य नांदणारा. होय भारत माझा देश आहे. होय भारत माझा देश आहे. चळवळीच्या, क्रांतीच्या, विकासाच्या वाटा चोखाळणारा. चळवळीच्या, क्रांतीच्या, विकासाच्या वाटा चोखाळणारा. अंतराळात गगन भरारी घेत, अंतराळात गगन भरारी घेत जगाचा विश्वगुरु सिद्ध होणारा. होय भारत माझा देश आहे. होय भारत माझा देश आहे. संगीत, साहित्य, साधू संत, सुवर्ण योग साधणारा. संगीत, साहित्य, साधू संत, सुवर्ण योग साधणारा. कला वारसाचा उपदेश देणारा, कला वारसाचा उपदेश देणारा, संस्कृती अखंडित जपणारा, संस्कृती अखंडित जपणारा. होय असा भारत माझा देश आहे. होय असा भारत माझा देश आहे. धन्यवाद.